चला मित्रांनो, दर महिन्याप्रमाणे आपल्या गुरुकुलामध्ये फवारणी केली जाते द मच्छरांसाठी. तर आज पण एक तारीख आहे. दर महिन्याच्या एक तारखेला आपण फवारणी करतो. एक महिन्याला आपल्या गुरुकुलमध्ये फवारणी होते. फवारणी करण्याकरता लोक आलेले आहेत. चला तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो, आता आपण फवारणी करतोय. इथं आपले झाड आहे, झाडांमध्ये फवारणी केली, खूप डास झाले होते. आता हे आपले तीन कक्ष आहे मोठमोठे. हे बघा मित्रांनो, इथं आपले विद्यार्थी, सर्व विद्यार्थी झोपतात, मस्तपैकी आराम करतात. हे बघा, आपल्या दोन क दुसरा कक्ष आहे दोन नंबरचा. हे बघा, इथं आता तीन नंबरचा कक्ष आहे. मोठमोठे कक्ष आहे आपले मित्रांनो. खूपच डास झाले होते. हे बघा, आपली संगीत क्लासरूम, या ठिकाणी विद्यार्थ्यांचा तास होतो गायनाचा. आता आपल्याला जायचं आहे कार्यालयामध्ये. चला मित्रांनो, आता आपली ही म्हणजे मोठी रूम असतात आपल्या विद्यार्थ्यांसाठी, मोठमोठे रूम असतात. आज यायला ह्या काकांना थोडा उशीरच झाला होता. मग काय घेतला धूर मारून, मग डास गेले सगळे निघून. मग धूर तसाच होता, मग धूर सुद्धा आपण काढून टाकला नंतर. तर मित्रांनो, आपल्याला जायचंय कार्यालयात. इकडं आपलं कार्यालय, इकडं पखवाजाचा तास होतो विद्यार्थ्यांचा. तास झाला की मग विद्यार्थी ते बोल वाजवतात सकाळी. हे आपली किचन रूम आहे. बघा कसा धूर उठतोय बघा. ते बघा मित्रांनो, सगळे डास निघून जातात म्हणजे. हे बघा, आता आपले हे ऑफिस, ऑफिसमध्ये सुद्धा धूर मारून घेतला. काकांना म्हणलं द्या धूर मारून, त्यांनी दिला रपा रपा मारून. हे बघा, परत आपण इथं परत डबल मारून घेतला. मग आपलं आपलं पर्यावरण आहे, म्हणजे आपलं ग्राउंड आहे वर पुढचं गुरुकुल पुढचं. हे बघा, इथं पण धूर मारून घेतला झाडांमध्ये. मोठमोठे झाड झाले होते, यांच्यामध्ये पण खूप डास होते. हे आपल्या इकडं बाहेर गेट बाहेर गेट बाहेर आपले गुलाबाचे झाड आहेत. गुलाबाच्या झाडांना सुद्धा आपण तिथं डास होते, त्याच्यामुळे तिथं पण मारून घेतलं. हे बघा मित्रांनो, इथं आपण आपली गोमाता आहे. इथं गोमातापाशी आपले म्हणजे देवता असते, तिथं पण आपण धूर मारून घेतो. अशाच नवनवीन गुरुकुलच्या व्हिडिओसाठी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.